नमस्कार मैत्रिणींनो, चला तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे बोकडाच्या मटणचं भाजी कशी बनवायची. चला तर इथं आपण पाव किलो मटण घेतलेलं आहे बोकडाचं. इथं खोबरं किसून काढून घेतलेलं आहे, त्याच्यातच मिक्स करून आपण कोथिंबीर घेतलेली आहे, टमॅटो कांद्याची पेस्ट घेतलेली आहे आणि इथं थोडं सुहाना मसाला घेतलेला आहे. तेल ओतून घेतलेलं आहे आपण इथं. आता ह्याच्यामध्ये आपण हे बारीक केलेलं टमॅटो आणि कांद्याची पेस्ट घालणार आहे त्यामध्ये. हलवून घेऊया थोडंसं. आपण बरबट थोडक्यात बरबटच बनवणार आहे मैत्रिणी, गावरान पद्धतीने. खूप छान असं लागतं बघा. लाल होईपर्यंत हलवून घ्यायचं ना. बघा मसाला आपला कसा हिवायला लागलेला आहे. लसूण, कांदा आणि थोडीशी हळद टाकून घेऊ. मग आपला टोमॅटो आणि कांदा कसा हिवायला लागलेला आहे बघा, तेल सोडायला लागलेला आहे मसाला बघा. आता ह्याच्यामध्ये आपण सुहाना मसाला टाकून घेऊया थोडं घेतलेला. बघा कसं तेल सुटायला लागलेलं आहे भाजीला आपल्या. खूप टेस्ट लागते मैत्रिणी, गावरान पद्धतीने आपण आज बरबट बनवणार आहे. बोकडाच्या मटणाचं बरबट कसं बनवायचं ते दाखवत आहे तुम्हाला बघा. आता त्याच्यामध्ये हे काढून घेतलेलं खोबरं टाकून घेऊया. आता आपल्या आवडीनुसार तुम्ही तिखट टाकून घेणार आहे, तुम्ही कितीही वापरू शकता. मी 2 चमचे तिखट टाकून घेतलेलं आहे बघा. थोडं बघा मी एक जीव करून घेतलेला आहे मसाल्याचा. आता ह्याच्यामध्ये आपण मटण ओतून घेऊया.
आता ह्याच्यामध्ये आपण पाणी ॲड करूयात. पाणी ओतून घेऊया. बघा, थोडं पातळ भाजी बनवायची आहे आपल्याला भाकरीत कुस्करून खायसाठी. बघा किती छान असा कटसुद्धा आलेला आहे आपल्या भाजीला. आता आपण थोडंसं मीठ टाकून घेऊ. याच्यामध्ये आपण मीठ टाकलं नाही मैत्रिणींनो. बघा, मीठ टाकून घेतलेलं आहे. थोडंसं हलवून बघूया कसं घट्ट पातळ आपल्या आवडीनुसार. बघा, मी थोडंसं अजून पाणी ओतणार आहे. हो बघा, अजून खूप घट्ट होणार आहे, अजून थोडंसं शिजणार आहे मैत्रिणींनो, त्यामुळे थोडंसं पाणी ओतावंच लागतं. बघा किती छान असं सुगंधसुद्धा सुटलेला आहे आपल्या भाजीचा. बघा, भाजी खूप छान अशी लागते मैत्रिणींनो. आपण जास्त साहित्य नाही वापरलं मैत्रिणींनो भाजीला. बघा तरीसुद्धा किती कट आलेला आहे. आपलं घरगुती काळं तिखट असतं ते खूप छान असतं मैत्रिणींनो. घरच्या तिखटासारखी चव कशालाच नाही आहे. मी थोडंसं पाणी ओतून घेणार आहे अजून. बस मैत्रिणींनो, अजून शिजणार आहे. आपण आता ह्याला काय करू, 2-3 मिनटं शिजवून घेऊया. आपण आधी त्याला शिजवूनच घेतलं होतं का तर मोठा व्हिडिओ होईल म्हणून. आता ह्याला 2 मिनटं आपण झाकून घेऊया. चला तर आता झाकून काढून बघूया आपलं शिजली का भाजी. बघा, नाही अजून शिजली, उकळायला लागलेले आहे. बघा उकळायला लागलेलं आहे भाजीला आपल्या. सुगंध तर खूप छान सुटलेला आहे मैत्रिणींनो. बघा, चला तर बघूया. बघा बघा आपली भाजी आता खाण्यासाठी तयार आहे. चला तर मैत्रिणींनो, आपण आता भाजी टेस्ट करून बघूया. तुम्ही सुद्धा करा, झटपट पटकन बनवून बघा एकदा. बघा, चला तर मैत्रिणींनो, बाय. मग तुम्ही बी खावा, बनवा, कमेंट करा मला कशी लागते माझी रेसिपी. ट्राय करून बघा. बाय.